राहुल नार्वेकर पवारांची राष्ट्रवादी अजित पवारांची आहे हे सिद्ध करण्याच्या प्रोसेसपेक्षा राजीनामा देणं पसंत करतील. नार्वेकरांनी ठाकरेंचा निर्णय निवडणूक आयोगाच्या खांद्यावर बंदूक ठेवून दिला, इथं ते करायला सुद्धा चान्स नाही. ठाकरेंच्या चुका सांगितल्या आणि शिंदेंना बरोबर केलं, इथं तर राष्ट्रवादीचा बाप मैदानात, आता बापाला काय शिकवणार? सुनावणी पूर्ण, फेरसाक्ष पूर्ण, कागदपत्रांचा गोंधळ नाही, घटनेचा विषय नाही, पण नार्वेकर म्हणतात माझी मर्जी, मला वाटेल तेवढा वेळ घेईल. नेमकं घडलंय का? आता राहुल नार्वेकरांना स्वतःलाच कायद्याचा अभ्यास करावा लागणार आहे. उद्धव ठाकरेंच्या बाबतीत कायदा हा लोकांना शिकवला, एकनाथ शिंदे कसे बरोबर आहे आणि उद्धव ठाकरे कसे चुकले हे तर सिद्ध केलं, पण आता याच गोष्टीची पुनरावृत्ती पुन्हा शरद पवारांच्या बाबतीत करायचे. ज्या ज्या चुका तुम्ही उद्धव ठाकरेंना सांगितल्या होत्या त्यातील कुठलीही चूक शरद पवार गटाकडून होणार नाही, कारण खुद्द राष्ट्रवादी काँग्रेसचा बापच मैदानात आहे. ज्यानं पक्ष स्थापन केला त्याच्यापेक्षा दुसरी चांगली घटना त्याच व्यक्तीच्या पक्षाची दुसरी कुणाला कळणार नाही, हेही तितकंच खरं आहे. आता घडलंय का? निवडणूक आयोग म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी कुणाची हे अजून सांगितलेलं नाहीये, त्यामुळे राहुल नार्वेकरांना आता निर्णय देण्यासाठी कोणत्याही आयोगाचा खांदा शिल्लक राहिलेला नाहीये. बरं, राहुल नार्वेकरांसमोर राष्ट्रवादी काँग्रेसची सगळी सुनावणी पूर्ण झाली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगासमोर सुद्धा फेरसाक्ष झाली आहे, कागदपत्र पुरवलेत, घटना काय आहे ते सांगितले. स्वतः शरद पवारच निवडणूक आयोगामध्ये जाऊन बसले होते, त्यामुळे दुसरा कुठला विषय शिल्लक ठेवलेला नाहीये. 31 जानेवारी 2024 ही सुप्रीम कोर्टानं नार्वेकरांना दिलेली तारीख. या दिवशी राहुल नार्वेकरांना सांगायचंय की राष्ट्रवादी काँग्रेस नेमकं कुणाची, म्हणजेच आमदार अपात्रतेचा गोंधळ. पण या सगळ्या घडामोडींमधून राहुल नार्वेकर सहजासहजी सुटू शकत नाहीये, कारण यावेळी केंद्रीय निवडणूक आयोगाने अजून पक्ष आणि चिन्हाचा निर्णय केला नसल्यानं नार्वेकरांना निर्णय द्यावा तर द्यावा कसा असा प्रश्न निर्माण झाला. बरं, या ठिकाणी काय उद्धव ठाकरे नाहीये की सरळ मार्गीच चालतील. या ठिकाणी समोर शरद पवार आहे आणि सोबतच कपिल सिब्बल यांचं सुद्धा डोकं. शरद पवार यांनी एकच गोष्ट जी होती ती उद्धव ठाकरेंच्या बाबतीत कॉमन केली, ती म्हणजे अशी की उद्धव ठाकरेंनी जे वकील सुप्रीम कोर्टामध्ये लावले, ज्यामध्ये सर्वात महत्त्वाचा चेहरा होता कपिल सिब्बल, तेच कपिल सिब्बल जे आहेत ते सुद्धा शरद पवारांच्याच बाजूने वळवले. म्हणजे शरद पवारांकडून कपिल सिब्बल आपली बाजू मांडतात आणि त्यामुळेच कपिल सिब्बल आणि शरद पवार या दोघांचं डोकं या केसला लागलेलं असणार आहे. कारण म्हणजे सुप्रीम कोर्टाचा सुद्धा योग्य त्याच वेळी आधार घेतला जाणार आहे. त्यामुळे राहुल नार्वेकरांची पंचायत ही चांगलीच झाली हे दिसून येतं. राहुल नार्वेकर आणखी वेळ काढूपणा करतील, पण पॉइंट ऑफ the end एवढंच घडू शकतं की सध्याच्या घडीला राहुल नार्वेकर राजीनामा देणं पसंत करतील, पण राष्ट्रवादी जी शरद पवारांची आहे ती अजित पवारांची आहे हे सिद्ध करण्याच्या भानगडीत पडणार नाही, असाही एक कयास बांधला जातोय. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. कपिल सिब्बल आणि शरद पवारांच्या डोक्यामुळेच राहुल नार्वेकरांची अडचण झाली आहे का, याबाबत सुद्धा तुमचं काय मत आहे जरूर कमेंटला व्यक्त करा. बाकी अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.